नमस्कार मित्रांनो, आज आपण वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. आपण एका चमत्कारिक गोष्टीवर आज बोलणार आहोत. नेहमी मी वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून संपर्क साधण्याचा प्रयत्न करतो. महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये किंवा महाराष्ट्राच्या आधुनिक महाराष्ट्राच्या उन्नतीसाठी साधू संतांची फार मोठी आपल्याला कामगिरी आहे. ज्या साधू संतांच्या महाराष्ट्र असलेली ही आमची भूमी आहे. संत ज्ञानोबा माऊली, संत तुकोबाराय, संत निळोबा, संत नामदेव महाराज, संत चोखामेळा आणि अलीकडच्या काळामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, संत गाडगेबाबा अशी फार मोठी संत परंपरा महाराष्ट्राला लाभलेली आहे. आणि त्यांनी समाजामध्ये विज्ञानवादी दृष्टिकोन रचलेला किंवा रुजवलेला आहे. मित्रांनो, संतांनी केवळ भक्तीचाच पुरस्कार केला नाही तर आध्यात्मिक विचाराची समाजाला ठाम बैठक मिळवून दिली आणि अध्यात्मासोबतच अध्यात्माला विज्ञानाची सांगड घालून आध्यात्मिक तर उन्नती केलीचच, सोबतच त्यांनी अंधश्रद्धा निर्मूलनाचं फार मोठं कार्य आपल्याला केलेलं दिसून येतं. जसं फार पूर्वी म्हणजे संत ज्ञानोबाच्या काळात संत ज्ञानेश्वरांनी म्हटलं की मंत्रीची वैरी मरे तरी का बांधावी कट्यारे, असं संत ज्ञानेश्वर माऊली लिहितात. तुकोबारायसुद्धा लिहितात की नवसानं जर मुलं झाले असते तर नवरे करायची काय गरज होती, संत नामदेव महाराजसुद्धा लिहितात. तुकडोजी महाराज ग्रामगीतेमध्ये लिहितात, चमत्कार तिथे नमस्कार अशाने जादूगिरीसी आला पुर, मग खऱ्या संताशी न ओळखी नर चमत्कार अभावी. त्यांनी चमत्कार किंवा पाखंड या गोष्टीवर कडाडून हल्ला चढवला आणि समाजाला योग्य दिशा देण्याचं काम संत तुकडोजी महाराज, संत गाडगे महाराज किंवा आपण वारकरी संतांच्या सुद्धा त्यांनीसुद्धा हेच आम्हाला तत्त्वज्ञान दिलेलं आहे. अलीकडच्या काळात एका बाबाचा फार मोठा व्हिडिओ व्हायरल होऊन राहिला. कोणता बाबा तो? मुथ्या, कोणता मुथ्या बाबा, जो पंख्याला असा काय लड्डू मुथ्या बाबा पंखा फिरवते मग तो पंख्याला हात लावते मग पंखा बंद होते मग सगळ्याला असा आशीर्वाद देते. मित्रांनो, ग्रामगीतेची एक ओवी आहे, आशीर्वाद म्हणजे संत वचन ऐकून घ्यावे देऊनी श्रवणन त्याशी फळवावे कार्य करून. संताचा आशीर्वाद आम्हाला कार्य करून फळवायचा आहे. असं अंगारा धुपारा आणि या गोष्टीनं कल्याण होणार नाही, हे संत ज्ञानेश्वर माऊली त्या काळात आणि या काळात संत तुकडोजी महाराज, गाडगे महाराजांनी आम्हाला विचार दिलेले आहे. परंतु आज आम्ही पाहतो अशा बाबांच्या बुवांचं फार मोठं स्तोम समाजामध्ये वाढलेलं आहे. हे यांना कोण उदयास आणतात? कधी कधी असेही बाबा बुवा आहे ज्यांना कपडे घालायची सूद नसते. आम्ही जुन्या काळात पाहतो काही संत मंडळी होऊन गेली, कोणाच्या श्रद्धेचा किंवा कोणाच्या भावनेला आहत करण्याचा प्रश्न नाही, परंतु आम्ही कोणत्या संतांना या संतांना मानलं पाहिजे हाही मोठा प्रश्न आहे. कारण वृक्ष तिथे छाया आणि बुवा तिथे बाया. आम्हाला आता त्या संताची गरज आहे. साधू कहावन कठीण है, जैसे पेड़ खजूर, चढे तो पिवे अमृत रस, गिरे तो चकनाचूर, संत कबीर साहेब आपल्याला लिहितात. तुका म्हणे संत ओळखावे कैसे ना आपण व्हावे तैसे तेव्हा कळे, हे संताचं लक्षण आहे. आणि तुकडोजी महाराजचं सरळ लिहितात, संत अज्ञान रोगाचे वैद्यन जीवन विकासाचे सर्वाध्य. संताच्या विचारानं आम्ही जर चाललो तर आमचं गॅरंटीनं कल्याण होईल. इथं कुठे बाबाचा आशीर्वाद, बुबा एक महाराज म्हणते येते, मै म्हणते मै बिना पेट्रोल की गाडी चलाता, एवढं 108 रुपये लिटर कशाला झालं असतं. एक त्याचा भक्त येते, महाराजांनी अन्नाला हात लावला, 10,000 लोक जेवले. कोणीतरी म्हणे मग ह्या महाराजाला आपण जमिनीत गाडून द्या, म्हणजे एकरी 200 क्विंटल अनाज पिकल. सांगण्याचं तात्पर्य, महाराजांचा असा आशीर्वाद किंवा याची आता आम्हाला म्हणजे चमत्काराची गरज नाही. नका भुलू चमत्कारा जगी थापची सारी, तुकडोजी महाराज लिहितात. आज पाहतो आम्ही ह्या अशा लोकांना, काही लोक बरोबर एक बाबा बुवा म्हणून उदयास आणतात, कारण त्यांना आपला राजकीय उद्देश सिद्ध साध्य करायचा असतो. हेही फार महत्त्वाचं आहे. त्या बाबा बुवांना तर कळतसुद्धा नाही, कारण आपण काय करतो, कसे वागतो हेही कळत नसते. अशा आता आम्हाला काय केलं पाहिजे, यातून आम्हाला जे संतांनी दिलेली ग्रंथसंपदा आहे, 750 वर्ष अगोदर ज्ञानेश्वर माऊलींनी फार मोठं सुंदर लिहिलेलं आहे ज्ञानेश्वरीमध्ये. आणि या काळात तर सोप्या साध्या सरळ शब्दामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी आम्हाला बोधामृत दिलेला आहे. म्हणून आपल्याला त्या ग्रामगीता जे सांगते त्यातून आम्ही आपली श्रद्धा ठरवली पाहिजे, आम्ही आमचं महाराज ठरवले पाहिजे. कारण आता आम्हाला खऱ्या संतांची गरज आहे. गाडगेबाबा, तुकडोजी महाराज, तुकोबाराय या संतांना अपेक्षित असलेली समाजात पिढी निर्माण व्हायची असेल तर आम्हाला ह्या संतांच्या ग्रंथांचं हरिपाठ असेल किंवा सामुदायिक प्रार्थना असेल याची नित्यानं गरज आहे. आणि त्यातून असे कर्मकांड किंवा बाबा बुवा जेही लोकांना समाजात अंधश्रद्धा फैलवतात अशा महाराज लोकांचे आम्ही दूर राहिलो पाहिजे, कारण त्याचा काही आता आम्हाला फायदा नाही. कारण समोर चालून आम्हाला विज्ञानवादी दृष्टिकोन समाजात रुजवायचा असेल आणि वैज्ञानिकदृष्ट्या सक्षम पिढी निर्माण करायची असेल तर संत ज्ञानेश्वर माऊली असो किंवा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज असो यांची ही संत परंपरा यातून आम्ही बोधामृत घेतलं पाहिजे. त्यांच्या ग्रंथातून, त्यांच्या विचारातून, त्यांच्या भजनातून, त्यांच्या सगळ्या एकंदरीत साहित्यातून आम्हाला हे बोधामृत मिळणार आहे. म्हणून अशा बाबा, बुवा, महाराज, साधू अशा लोकांच्या आहारी न जाता किंवा भाळी न जाता आम्ही विज्ञानाला धरून अशा गोष्टीचा पुरस्कार केला पाहिजे. तेव्हा कुठं आपली सामाजिक किंवा आपली येणारी पिढीसुद्धा या संतांचं खरं तत्त्वज्ञान आपल्याला कळेल आणि त्यातून आम्ही आमचं जीवनसुद्धा समृद्ध होईल. कारण अशा संतांची आम्हाला खऱ्या अर्थाने तुकोबाराय असो, ज्ञानेश्वर माऊली असो, तुकडोजी महाराज, गाडगेबाबा यांच्या विचाराची आज खऱ्या अर्थाने गरज आहे आणि त्यांनीच समाजव्यवस्था सुदृढ होणार आहे. मित्रांनो, समाजव्यवस्था सुदृढ होण्यासाठी आणि या आधुनिक महाराष्ट्राच्या निर्मितीत संतांचं फार मोठं योगदान आहे आणि ते आपल्याला नाकारता येणार नाही. म्हणून या संतांच्याच विचाराची आज खऱ्या अर्थानं गरज आहे. धन्यवाद.